लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक विमानतळावरून प्रवास करणाऱ्यांच्या संख्येत जानेवारी ते डिसेंबर दोन हजार चोवीस या वर्षभरात तीन लाख एक हजार नऊशे आठ लोकांनी प्रवास केला. गेल्या वर्षीच्या तुलनेत पंच्याऐंशी हजार आठशे एकोणनव्वदनं यात वाढ झाली. दोन हजार तेवीसमध्ये वर्षभरात दोन लाख सोळा हजार एकशे नव्याण्णव लोकांनी प्रवास केलेला होता. विशेष म्हणजे नाशिक विमानतळावरून नववर्षात कोलकाता, चेन्नई या दोन शहरांकरता विंटर शेड्यूलपासून नवीन सेवा उपलब्ध होऊ शकते. तसेच पुढील महिन्यापासून तुर्तास स्थगित असलेली जयपूरकरताची विमानसेवा पूर्ववत सुरू होणार आहे. नाशिक विमानतळावरून सध्या हैदराबाद, नागपूर, अहमदाबाद, इंदूर, बंगळुरू, दिल्ली या शहरांसह गोव्याकरता नियमित विमानसेवा सुरू आहे. याशिवाय जयपूरकरता सुरू असलेली सेवा काही कारणास्तव तात्पुरती स्थगित करण्यात आलेली आहे. गेल्या वर्षी सुरुवातीला केवळ हैदराबाद आणि अहमदाबादकरताच सेवा सुरू होत्या. त्यानंतर सातत्यानं वाढ होत गेली. या वर्षात त्यात दिल्ली, इंदूर, बंगळुरू, जयपूर या सेवांची भर पडल्यानं प्रवाशांच्या संख्येनं नवनवे विक्रम केले आहे. पहिल्या सहा महिन्यातच तुलना केली तर प्रवाशांच्या संख्येमध्ये साठ टक्के वाढ नोंदवली गेलेली होती. या दुसऱ्या सहामाहीमध्ये मोठी वाढ पाहायला मिळाली आहे. नाशिक बंगळुरू विमानसेवेमुळे आता नाशिककरांना काही नवीन देश देखील जोडले गेलेत. पुढे सिंगापूर, बाली, श्रीलंका, थायलंड येथेही बंगळुरूवरून जाता येत आहे. नाशिक ते नवी दिल्ली आणि हैदराबाद या विमानांनाही कंपनीने आंतरराष्ट्रीय कनेक्टिव्हिटी उपलब्ध करून दिली आहे. त्यामुळे नाशिककर Abu Dhabi, Dubai, हाँगकाँग, Kathmandu, London, New York, Perth, Paris, Rome, Sharjah, Sydney, Vienna, Zurich ही शहरे हॉपिंग फ्लाईटद्वारे गाठू शकत आहेत. संबंधित ठिकाणी प्रवाशांना काही तासांची प्रतीक्षा करावी लागणार असली तरी या शहरांना हवाई मार्गे जाण्यासाठी सध्या नाशिककरांना Mumbai गाठावी लागते. त्यात सुमारे सहा ते आठ तासांचा वेळ जातो. त्याऐवजी कनेक्टिंग फ्लाईटचा पर्याय चांगला ठरू शकेल असं उद्योजकांनी सांगितलंय. Bureau report, Nashik news, Nashik.